तो वापर करा. सुटला हिंद केसरी मैदानातला सेमी तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू आहे. गाडी बाद झाली आणि इकडे दहा गाड्या लढत चालू आहे. तिसरा गुलालाचा मान खरी, तिसरा गुलालाचा मान, तिसरा गुलालाचा मान कोणाच्या नशिबी? हे बैलगाडीचं क्षेत्र आणि इथं काय पण घडतं. अतिशय सुंदर आणि परत एकदा
धमाका.
कोण आहे? मथुर.
हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या क्षेत्रात काय पण घडतं. लंपेतनं उठला आणि मालकासाठी पळायला लागला. मुक्याला सगळं काय कळतं, फक्त त्याला बोलता येत नाही, परंतु मुक्याला सगळं काय कळतं.
एक आयफोन पडलेला आहे, कुणाला सापडला तर स्टेज पशी आणून द्या.
सगळं सर. या ठिकाणी पंचांना.